नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना आला की सगळीकडे महादेवांची पूजा, उपवास आणि दर्शनाची लगबग सुरू होते. असे मानले जाते की या महिन्यात कोणत्याही एका ज्योतिर्लिंगाचे दर्शन केल्याने नशीब बदलू शकते. मात्र राशीनुसार ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याने अधिक लाभ मिळतो. त्यामुळे तुमच्या राशीनुसार जर विशिष्ट ज्योतिर्लिंगाचं दर्शन केलं तर अनेक शुभफळं प्राप्त होतील. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या विषयावरच माहिती पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या अविरत या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या अविरत या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात आपण प्रत्येक राशीसाठी योग्य अशा ज्योतिर्लिंगाची माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पाहून व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात भगवान शंकरांच्या पूजेला खूप महत्त्व आहे. देशभरात भगवान शंकरांची अनेक मंदिरे असली तरी बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आता श्रावण महिना सुरू होत आहे. हिंदू पंचांगानुसार हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. या महिन्यात शिवभक्त शिवलिंगावर जलाभिषेक करतात, श्रावणी सोमवार पाळतात, त्या दिवशी उपवास ठेवला जातो. या महिन्यात बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनालाही खूप महत्त्व आहे. मात्र राशीनुसार ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याने अधिक लाभ मिळतो. चला तर मग आपण कोणत्या राशीच्या व्यक्तींनी कोणत्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे याबद्दल माहिती पाहूया. मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींनी रामेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे. चार धामांपैकी एक असलेल्या या तीर्थक्षेत्राबद्दल असे मानले जाते की भगवान श्रीरामांनी लंकेवर विजय मिळवण्यापूर्वी येथे शिवलिंगाची स्थापना केली होती. याला सेतुबंध तीर्थ असेही म्हणतात. वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींनी सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे. गुजरातमधील सौराष्ट्रात असलेले सोमनाथ हे पहिले ज्योतिर्लिंग मानले जाते. अशी श्रद्धा आहे की चंद्रदेवाने दक्ष प्रजापतीच्या शापातून मुक्ती मिळवण्यासाठी येथे शिवाची तपस्या केली होती. सोमनाथमध्ये पूजा केल्याने क्षयरोग आणि इतर शारीरिक कष्ट दूर होतात. येथील सोमकुंड पापनाशक मानले जाते. मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन सर्वात जास्त पुण्यदायी आहे. गुजरातमधील द्वारकेजवळ असलेल्या नागेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने सर्व प्रकारचे भय आणि अडथळे दूर होतात.
कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन अत्यंत लाभदायक मानले जाते. मध्य प्रदेशातील इंदूरजवळ नर्मदा नदीच्या काठी असलेले हे मंदिर ओमच्या आकाराचे आहे. येथे दर्शन केल्याने शिवलोकाची प्राप्ती होते. सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींनी वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे. झारखंडमधील देवघर येथे असलेले हे नववे ज्योतिर्लिंग चिंताभूमी म्हणूनही ओळखले जाते. अशी मान्यता आहे की श्रावण महिन्यात येथे जलाभिषेक केल्याने सर्व प्रकारचे आजार आणि दुःखातून मुक्ती मिळते. कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तींनी मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे. आंध्र प्रदेशातील श्रीशैल्य पर्वतावर असलेल्या मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाबद्दल असे मानले जाते की केवळ त्यांच्या दर्शनाने अश्वमेध यज्ञाएवढे फळ मिळते. विवाह संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते. तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींनी उज्जैनमधील महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन अवश्य करावे. महाकालेश्वर हे एकमेव दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग आहे. अशी मान्यता आहे की महाकालेश्वरच्या दर्शनाने जीवनातील सर्व भय आणि काळाचे भय दूर होते. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन अवश्य करावे. बारा ज्योतिर्लिंगामध्ये श्री घृष्णेश्वर हे अंतिम स्थानावर आहे. संभाजीनगरजवळ असलेले हे मंदिर घृष्णेश्वर देवीच्या नावाशीही संबंधित आहे. अशी मान्यता आहे की घृष्णेश्वराच्या दर्शनाने संतान सुख, विवाह योग आणि कौटुंबिक समस्यांपासून मुक्ती मिळते. धनुराशी. धनुराशीच्या व्यक्तींसाठी काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन उत्तम आहे. उत्तर प्रदेशातील काशी विश्वनाथ मंदिरामुळे हे शहर शिवनगरी मानले जाते. अशी श्रद्धा आहे की प्रलयात जेव्हा सर्व काही नष्ट होईल तेव्हाही काशी आणि तेथील शिवलिंग अविचल राहील. मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींनी महाराष्ट्रातील भीमाशंकरचे दर्शन घ्यावे. अशी मान्यता आहे की भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केल्यानंतर येथे विश्राम केला होता. हे ज्योतिर्लिंग भीमा नदीच्या काठी आहे. भीमा नदीला शिवशक्तीचे प्रतीक मानले जाते. कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींनी केदारनाथाचे दर्शन घेणे महत्त्वाचे आहे. उत्तराखंडमध्ये हिमालयाच्या कुशीत असलेले केदारनाथ हे भगवान शिवाचे आवडते धाम मानले जाते. मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तींसाठी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन महत्त्वाचे मानले जाते. महाराष्ट्रातील नाशिकमध्ये असलेल्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगात तीन मुखी शिवलिंगाची पूजा केली जाते, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. तर मंडळी, आपण पाहिलं की प्रत्येक राशीचा संबंध हा कोणत्या ज्योतिर्लिंगाशी आहे. श्रावण महिना म्हणजे आत्मशुद्धीचा आणि ईश्वर संपर्काचा महिना. तुमच्या राशीचा विचार करून योग्य ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेतलं तर तुमच्या जीवनात सकारात्मकता, शांतता आणि समाधान यांचा वर्षाव होईल. शिवाची कृपा तुमच्यावर सदैव राहो हीच सदिच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ किंवा यातील माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.